रोडावरून तुम्ही एवढ्या 16-16, 20-20 टनाच्या गाड्या, 16,000 टनाच्या गाड्या तुम्ही त्या डांबर रोडवर नेल्या, ते ग्रामीण रस्ते फोडून टाकले, ज्याच्यावर ट्रॅक्टरची कॅपॅसिटी, फोर व्हीलरची कॅपॅसिटी कमी आहे. त्याही रस्ते तुम्ही फोडून टाकला. ज्या रस्त्याने या 3 गावची मुलं शाळेत शिकली जातात, दुसरा पर्याय नाही या गावामध्ये, सिल्लीला मुलं शिकायला जायचं, तोही रस्ता फोडून टाकला. आज त्या शेतकऱ्यांना वारंवार वारंवार येऊन सुद्धा तुम्ही लोक त्यांच्या
सिल्ली जिल्हा परिषद शाळेसमोरचा रस्ता आणि हा रस्ता सुद्धा अजिबात.
त्या अटी शर्ती जेवढ्या लवकर आहे तेवढ्या लवकर तुम्ही फटाफट करून द्या, कारण वेळ निघून गेली आहे. पाऊस पडणं सुरू झाला आहे. आज 5 तारखेपासून मुसळधार पाऊस सांगितला आहे, हे तुम्हालाही माहीत आहे. त्या अशा पिरियड तुमच्या ना पोकलँड काम करणार, ना JCB काम करणार, ना टिप्पर काम करणार. म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे की हे सर्व भानगडी
भाऊ, तो सिल्लीचा रोड केव्हा का सिल्लीचा रोड केव्हा क्लिअर करतात त्यांना सांगता विचारा त्यांना.
जे कच्चे रोड तुम्ही बायपास केले असून त्यांना डांबरीकरण करण्याचा तुमचं GR आहे. तुमचे GRची कॉपी तुमची जर नसेल तर कदाचित तुम्हाला मी आत्ताच टाकून देतो तुमच्या याच्यात.
त्यांना डोळेच नाही, दिसत नाही ना.
मी पूर्ण कलेक्टर सोबत याच विषयावरती माझी अर्धा
मी विनोद बांते, जिल्हा परिषद सदस्य आणि गटनेता आहे. आमच्या जिल्हा परिषद अंतर्गत म्हणजे सालेबर्डी सिरसघाट गाव येत आहे, तिथं त्या ठिकाणी जिल्हा परिषदचे सुद्धा रोड आहेत जे नवीन आत्ता बनवले होते. स्वामी समर्थ कंपनी यांनी अवैध वाहतूक करून त्या ठिकाणून रोड पूर्ण फोडलेले आहेत. 3 गाव सालेबर्डी, सिरसघाट आणि अजिमाबाद अशा गावातून विद्यार्थी सिल्लीला मोठ्या प्रमाणात शिक्षणासाठी जात असतात. जवळजवळ 70 ते 75 विद्यार्थी रोज येण्या जाणं करतात. ते रोड एवढे नुकसान करून ठेवलं त्यांचं की गड्डे पडले आहेत, त्या गड्ड्यामध्ये मुलं पडतात सायकलनी, पायी जाऊ शकत नाही, एवढी दुर्दशा झाली आहे. त्यामुळे तेथील शेतकरी आणि तेथील गावकरी हे लोक उग्र झाले होते आणि त्यांनी आंदोलन सुरू केलं. त्या आंदोलनाला मी भेट दिली आणि त्यांचं म्हणणं ऐकून घेतलं. त्यानंतर त्या ठिकाणी त्यांचं म्हणणं ऐकून घेतल्यानंतर असं कळलं पुन्हा की नुसतं रोडाचाच विषय नव्हता, तर त्या ठिकाणी म्हणजे शेतकऱ्यांच्या याच्यामध्ये हॅश गेली, म्हणजे राख आहे शेतकऱ्यांच्या शेतामध्ये गेली आणि त्याच्यामुळे मागच्या वर्षीसुद्धा पीक आलेलं नाही, नुकसान झालं त्यांचं. यावर्षीसुद्धा त्यांनी काम करून देतो म्हटलं आणि ते राखड उचलून देतो म्हटलं, ती राखडसुद्धा उचलून दिलेली नाही. या अशाच प्रकारे त्या गावातील मुले आज सकाळी शाळेत जात असताना खाली पडले आणि त्यांना मारसुद्धा लागला, त्यांना दवाखान्यात नेण्यात आलेला आहे. आणि ते रोडाची दुर्दशा बघता जिल्हा परिषदचे 30-54 रोड आहे जिल्हा परिषद अधिकाराखाली, म्हणजे या लोकांचं असं आहे की GR मध्ये तर असं उल्लेख आहे की आपलं कुठलाही बांधकाम करताना आपले बायपास काढायला पाहिजे, त्याला ते परमानंट करायला पाहिजे, कमीत कमी बांधकाम होतपर्यंत त्यांचं डांबरीकरण केलं पाहिजे. पण या लोकांना डांबरीकरण सोडा, त्याचं मुरुमसुद्धा त्या ठिकाणी टाकलेलं नाही आहे आणि पूर्ण रस्ते पूर्ण खराब करून ठेवलेले आहे. या संदर्भात खूप मोठ्या प्रमाणात लोक जमले आणि ते आज आंदोलन केलं. या आंदोलनाचे फळ असं मिळालं की ते लोक अधिकारी आलेत, त्यांनी आपली दिलगिरी व्यक्त केली आणि 10 दिवसामध्ये रोड आणि त्या शेतातली हॅश पूर्ण उचलून देण्याचं त्यांनी लेखी आश्वासन दिलेलं आहे आणि 10 दिवसापर्यंत आम्ही त्यांची वाट बघणार आहोत. यानंतर आम्ही पूर्ण नवीन पुराणा हायवे आणि सिंगोरीपर्यंतच आहे. तर या 7-10 गावामध्ये आम्ही पुन्हा जनआंदोलन करण्यास आम्हाला जर त्यांनी बाध्य केलं तर आम्ही पुन्हा मोठ्या स्वरूपात आंदोलन करणार आहोत.